पश्चिम विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजूभाऊ शिंदे यांच्या प्रचाराचा झंझावात. डोअर टू डोअर मतदारांच्या गाठीभेटीवर भर. छत्रपती संभाजी नगर पश्चिम विधानसभा मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. मतदारसंघात ठिकठिकाणी काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान उस्मानपुरा, एकनाथनगर, मिलिंदनगर आदींसह संपूर्ण प्रभागातून काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या रॅलीची सुरुवात उस्मानपुरा भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून करण्यात आली. या प्रचार रॅलीला महाविकास आघाडीच्या आजी माजी, जिल्हा, तालुका, विभाग, विविध आघाड्यांच्या विविध पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.